आपणास विनंती करतो, आम्हाला मार्गदर्शन करा.
नमस्कार सगळ्यांनाच. काळे साहेब, बापू, सगळे माननीय, आपण सगळे आलात, धन्यवाद. मुळामध्ये आपण हात पसरणं हे मला आवडत नाही आयुष्यामध्ये कधी कुणासमोर, कारण ही मुळात वृत्तीच मला पटत नाही. मी माणूस आहे, तुमच्यासारखे दोन हात मेंदू मला दिलेला आहे, तर मी कष्ट करू शकतो आणि मी माझं कमावू शकतो, याच्यावर माझा विश्वास आहे. शेतकरी म्हणून सुद्धा मी जातीनं शेतकरी आहे, कदाचित त्यामुळेच नाम फाउंडेशन सुरू झालं. अर्थात त्याला आमचा दुसरा मित्र मकरंद अनासपुरे तोही कारणीभूत आहे. प्रत्येक गोष्ट आपण सरकारकडे मागत राहिलो तर ती कधी आपल्याला मिळणार नाही, मग ती आपण मिळवायची. शिंदे, ते तू करून दाखवलंस. कुठलीही गोष्ट अशक्य नाही हे ज्या दिवशी तुमच्या लक्षात येतं, अर्थात त्याला तो एक काळ लागतो, तेवढा तुम्ही स्वतःला द्यायला हवा आणि मग आज तुमचा उदो उदो केला जाईल. फक्त ह्या सगळ्या प्रोसेसमधून विलास एक लक्षात ठेवायचं, होणार नाही तरीसुद्धा ती काळजी घ्यायची की आपण विकले नाही जाता कामा कधी, कारण यशाबरोबर येणारी ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे की ती असते घमेंड. आणि माझा मीपणा जो आहे तो एकदा शिवला तर मग त्या यशाला काही अर्थ राहत नाही. तुझ्याकडे ते येणार नाही कारण तू एकटा नाही आहेस, तुम्ही सगळे मिळून आहात आणि सगळ्यांना कोणी दूषित नाही करू शकत. शरदराव जे आमचे जोशी होते, कुठून आलेला माणूस, कशासाठी, काय म्हणून त्यांनी हे करावं, माझ्या कधीच लक्षात आलं नाही. मी खूप वाचलेलं आहे जोशींबद्दल, मला त्यांना भेटण्याचा योग नाही आला.
कल्पनातीत माणूस आहे हा. काळे, तुमचं मी अतिशय आभार मानतो की त्यांच्यावर हे पुस्तक तुम्ही लिहिलेले आहे. या माणसाचं चरित्र हे अभ्यासक्रमात असायला हवं. आपल्याला हा माणूस काय कळकळ असेल या माणसाला. स्वित्झर्लंडमध्ये अतिशय छान आरामामध्ये जगत असलेला हा माणूस अचानकपणे इथं येतो आणि स्वतःला वाहून घेतो. एका कुठल्या प्रेरणेनं करत असेल माणूस? या गोष्टीसाठी आला आणि त्या गोष्टीसाठी झगडत झगडतच गेला. सुदैवानं तुमच्यासारखी मंडळी आहेत की ज्यांनी त्यांचे विचार पुढे चालवलेले आहेत. माणसाच्या वागण्यामध्ये ते सातत्य जे आहे ते त्यांच्या सगळ्या, तुमची सगळी भाषणं ऐका, त्याची पुस्तकं आहेत. सातत्य कुठेही त्याच्यामध्ये एकही गोष्ट, कालची गोष्ट जर तुम्ही आज तपासून पाहिलीत तर त्याच्यामध्ये तुम्हाला कधीही असं दिसणार नाही की हा माणूस काल असं बोलला होता आणि आज असं बोलतोय. आजच्या राजकारण्यांना हे माहिती असायला पाहिजे आपण काल काय बोललो हे. प्रत्येक राजकारणी विरोधी पक्षात आल्यानंतर त्याला जनतेची फार काळजी असते. सत्ताधारी पक्षात काल होत असणार आहे त्यावेळी का नाही आमची काळजी केलीस? पण दुर्दैव आपलं तेच आहे, सत्ताधारी पक्षात आल्यानंतर आमची काळजी करणारं सरकार असो. रसरशीत तुम्ही साहित्य ज्यावेळी आपण म्हणतो, रसरशीत कशाला म्हणतो आपण? पु ल देशपांडे हे आमचं दैवत, इतकं सुंदर अप्रतिम लिहिणारे. पण ज्यावेळी रामनगरी त्यांनी वाचली, रामनगरकर हे अशिक्षित, त्यांनी जे लिहिलंय ते लिहिलं नाही, त्यांनी जे जगलं त्याचं पुस्तक आहे ते. आणि जगण्यातला तो विसंगतीतला, वेदनेतला, अवहेलनेतला, भुकेतला जो विनोद आहे तो पु ल म्हणाले की माझ्या विनोदापेक्षा केव्हाही श्रेष्ठ असेल, त्यामुळे माझ्यापेक्षा राम हा जास्त मोठा आहे.
कारण त्याला ती वेदनेची जी किनार होती ती वेदनेची किनार पुलंच्याही खूपशा, मग अंतू बर्वा असेल त्याच्यामध्ये लिहित असताना सुद्धा आता लाईट आली तर त्या लाईटमध्ये दिसणार काय, आमचं दारिद्र्य ना, त्याच्यापेक्षा तो काळोखच बरा असं म्हणणारा अंतू बर्वा. पण त्याच्या पलीकडचं अजून कुठलं तरी दुःख आहे ते रामनगरीमध्ये तुम्हाला दिसतं. आणि त्यामुळे रामनगरी, त्याच्यानंतर रामभाऊंनी काही दुसरी पुस्तकं लिहिली नाही, कारण त्यांचा सगळा जो निचरा होता तो एका पुस्तकात संपला. ते साहित्यिक नव्हते. तर ते साहित्यिक नसताना त्यांनी जे लिहिलं होतं ते त्यांच्या रक्ताचं होतं लिहिलेलं ना, ते शाईने लिहिलेलं नव्हतं, त्यामुळे ते माझ्यापर्यंत जास्त पोचणार. त्यामुळे तुम्ही ज्यावेळी हे साहित्य संमेलन आणि ह्या साहित्य संमेलनातून तुम्ही जे लेखक आहात ते लिहित असताना कणव नको आहे कोणाची, गोंजारलेलं दुःख नाही आम्हाला दाखवायचं. आम्हाला आमच्या आतून धमन्यातून जे वाहत आहे ते तिथं असं रचरचीत मांडायचं. ते ज्यावेळी पोचेल ना, आणि ते किती जणांना पोचतं नाही पोचतं ह्याचा विचारच करायचा नाही. मी हा चेहरा घेऊन 50 वर्ष वागतोय हो आमच्या इंडस्ट्रीमध्ये. आमच्या इथे अतिशय गोरी गोमटी छान सुंदर दिसणारी मुलं सगळी, आणि त्याच्यामध्ये माझा हा असा खडबडीत चेहरा घेऊन 50 वर्ष टिकून राहण्यासाठी तुमच्या आतमध्ये काहीतरी स्वतःच रसरशीत पाहिजे. रोज नवी दुःख पाहायला पाहिजे. एकाच पद्धतीचं दुःख मी वर्षोनवर्ष जर दाखवत राहिलं तुम्हाला तो कंटाळा येईल. ज्यावेळी एका शेतकऱ्याच्या घरामध्ये जातो, दुसऱ्या शेतकऱ्याच्या घरात जातो, दुःखाची व्याख्याच बदलून जाते हो. मला माहितीच नव्हतं हे दुःख. नटसम्राट आज जर मला करायला सांगितलं तर मी वेगळ्या पद्धतीनं करेन. माझं नटसम्राटाचं दुःख जे आहे ते चार भिंतीमधलं आहे, गोंजारलेलं दुःख आहे. आम्ही आमचं सगळंच आयुष्यच आभाळाखाली ठेवलेलं आहे. आमच्या पिकाला तिजोरी नसते हो. कोणी या पाखरं येऊन खातात, वानरं खातात, वानोळं म्हणून त्यांनी तो खायचाच असतो. उरलेलं आम्ही खातो, पण त्याचा जो एक रास्त भाव आहे तो द्या ना. याच्या पलीकडे आम्ही काय मागितलं? आई आमची सांगायची 16 रुपये सोनं होतं तोळा, आज 50,000. मला माहिती नाही भाव काय आहे. मला सोन्यासारखी माणसं मिळाली, मी सोन्याकडे पाहत नाही, त्यामुळे त्या माणसांची किंमत मला कळत नाही. पण सोन्याचा भाव इथून इतका झाला, आमच्या तांदळाचा भाव, गव्हाचा भाव काय पटीत वाढलाय तुम्हाला माहिती आहे.
का नाही करत? 80% 90% आपण होतो, आता 60-50% आलो शेतकरी, पण 50% सरकारकडे मागू नका, कुठलं सरकार करायचं हे ठरवा. मला राजकारणामध्ये जाता येत नाही, कारण मला आतमध्ये पोटात आहे तेच ओठात येतं. दुसऱ्या दिवशी मला काढतील त्या पक्षातून, महिनाभराने सगळे पक्ष संपलेले असतील, कशाला जायचं तिथं? इथं आल्यानंतर मनापासून जे बोलताय बरं, सगळ्यात महत्वाची गोष्ट कधी कळणार ह्यांना आपण मरणार आहोत? किती संचय करायचा? मृत्यू आहे, अटळ आहे, तुम्हाला माहिती नाही का? अमर असल्यासारखे का वागता तुम्ही? काय बोलता? कुठले आदर्श ठेवता आमच्या नवीन पिढीसमोर तुम्ही? काय चाललेलं आहे? कशाच्या आशेवर आम्ही जगायचं? रोज आम्हाला अन्न देणारा जो आहे त्याची जर तुम्हाला पत्रास नसेल तर मग आम्ही तुमची पत्रास का ठेवायची? अडवणूक नाही, अडवणूक कधीच नाही. शेतकरी कधीच तुमची अडवणूक करणार नाही. तो कितीही चिडला, काही झाला, मी आत्महत्या केली तरी पुन्हा जन्मून मी पुन्हा शेतकरीच होणार, अशा पद्धतीनं जगणारी जात आहे. पुढचा जन्म कुठला हवा रे? तर मला शेतकऱ्याचा जन्म नको असं कधीच शेतकरी म्हणणार नाही. जनावरांची भाषा आम्ही जाणतो, तुम्हाला आमची भाषा कळत नाही का? आणि हे कधी संपणार आहे? वर्षोन वर्ष कसले स्वतंत्र झालो आम्ही? एका गुलामीतून दुसऱ्या गुलामीमध्ये, अजून काय? आणि मग त्याला वाचा फोडण्यासाठी हे फार गरजेचं आहे. ते लिहा, ते यायला पाहिजे. यावर्षी तुम्ही दरवर्षी देत नाही ना, यावर्षी आम्ही देतो. ते निर्मला गजानन फाउंडेशनमधून 2 लाख तुम्ही द्या बरं का या साहित्य संमेलनाला. तेवढी पुढच्या वर्षी तुम्हाला बांधील आहात, त्याच्या पुढच्या वर्षी परत देऊ आम्ही.
मधल्या दरम्यान जमलं तर बघा दरवर्षी जमतंय का, तुमचंच पुढे रडतोय बरं. हां, पण काळजी करू नका, अशा कार्यक्रमाला पैशाची काही ददात नसते, कारण हा कार्यक्रमच नव्हे, हा यज्ञ आहे. आणि यज्ञामध्ये ह्या समिधा असतात. यज्ञामध्ये आहुती नसते, समिधा असतात. आणि त्या समिधा देण्यासाठी फार कमाल. समिधा बाबांच्या ताईंचं पुस्तक आहे समिधा म्हणून, अप्रतिम पुस्तक आहे. माझ्या नशिबानं काय झालं, माझ्या कळत्या न कळत्या वयापासून, आता मला कधी कळायला लागलं देव जाणे, पण बाबांशी माझा 50 वर्षाचा संबंध आला आमट्यांशी. प्रकाश विकास हे थोरल्या भावंडांसारखे आहेत, भारती. कुठे काही नाही तरी तुझा तो एक गुण नाहीतरी वाण काहीतरी लागतोच ना, तसं ते कुठेतरी आलेलं असेल, काहीतरी झिरपतच ना, तेवढंसं तुम्ही असावं टीप कागदासारखं. माझी फार इच्छा होती की बाबांच्या तिथे राहून मग आपण तिथे काम करावं. ते म्हणाले, अरे तुझा कलावंताचा पिंड आहे, तू तिथं राहून काय करशील, तू जा बाहेर काम कर, एखाद दोन पैसे मिळाले तर दे आनंदवनला. त्यावेळी त्यांना कदाचित खात्री असेल की ह्याला कितपत यश मिळेल नाही मिळेल, पण ज्या कन्व्हिक्शननी त्यांनी सांगितलं होतं, बाहेर गेलो, त्याच्यानंतर जे काही यश असेल ते पदरी पडलं. पण अजून मला तेच आठवतंय की तो जो प्रवास आहे, म्हणजे मी ज्यावेळी आनंदवनला पहिल्यांदा गेलो त्यावेळी प्रकाश निघाला होता हेमलकशाला. प्रकाशची भूमिका करताना मला प्रकाश काय आहे हे समजून घ्यावं नाही लागलं. मला प्रकाश माझ्यामध्ये झिरपलेला होता. प्रकाश चालतो कसा, बोलतो कसा याची मला नक्कल नाही करायची होती. प्रकाशच्या आतला जो माणूस आहे तो समोर आणायचा होता. माझ्या परीनं मी तो प्रयत्न केला. बायोपिक करत असताना, गांधीजी करत असताना बेन किंग्सले ना ते चालतात कसे, दिसतात कसे, कारण गांधीजी हे सगळ्यांच्या मनावर ठसलेले, त्यांची मूर्ती होती, ती एक व्यक्तिरेखा होती लोकांच्या मनामध्ये. मला तसं प्रकाश करत असताना काही करायचं नव्हतं. त्यातला जो गाभा आहे तो तो तुमच्यापर्यंत पोचवायचा होता. तर तो शेतकऱ्याचा जो गाभा आहे तो तुमच्या सगळ्या ह्या चळवळीतून पोचला पाहिजे. नाम फाउंडेशनच्या माध्यमातून काम करत असताना तुम्हाला खरं सांगतो, ज्या पद्धतीनं ही मुलं काम करतायत, आमचा गणेश आहे, चंद्रशेखर आमचे मुख्य आता नाम फाउंडेशन सांभाळतायत, मी आणि मकरंद हे आम्हीही बुजगावणी आहोत खरं तर, पाखरं घाबरतात म्हणून आम्ही उभे असतो शेतात. ज्यावेळी कुठेतरी काम करायचंय, मोठ्या लोकांना कुठे भेटायचंय, त्यावेळी हात जोडायचे, सांगायचं. FCRAचं ज्यावेळी आपल्याला परदेशातून जे फंड्स मिळतात त्याच्यामधून, तर आपल्याकडे ती प्रोव्हिजन नव्हती, FCRAचं सर्टिफिकेट नव्हतं. दिल्लीला ते जाऊन अमित शहांच्या ऑफिसला जायचं होतं. फोन केला, कधी तुम्हाला भेटता येईल म्हणाले. तर म्हटलं तुम्ही म्हणाल तेव्हा. तर म्हटले आज येता येईल का? म्हटलं हो. कधी? म्हटलं तुम्ही म्हणा. 2 वाजता. म्हटलं येतो. 2 वाजता आत गेल्यानंतर अमित शहानी ती फाईल अशी घेतली, बोलवलं सेक्रेटरीला, शाम तक होना चाहिए. शाम तक झालं सगळं. त्यांच्याबद्दल कोण काय म्हणतो मला माहिती नाही, माझ्यासाठी ते फार महत्त्वाचं होतं, नामसाठी फार महत्त्वाचं होतं, शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाचं होतं. मी कुठल्याही पक्षाचा नाही, पण तिथे अतिशय जाणीवपूर्वक जाऊन की बाबा हे व्हायला पाहिजे शेतकऱ्यांसाठी किंवा दुसऱ्या कोणासाठी तरी हात जोडताना मला कधी लाज वाटत नाही. माझ्यासाठी काही मागितलं का मी? खरं तर त्यांच्यासाठी मागतो म्हणजे माझ्यासाठीच मागतो, पण ते मागणं मी माझे इमले चढवले का? देवानं खूप दिलं हो, तुम्ही इतकं 50 वर्ष प्रेम केलं तुम्ही, अजून काय लागतं माणूस माणूस म्हणून जगायला मला हे खूप आहे. अप्रतिम तुम्ही आयुष्य दिलेलं आहे, तुमच्यामुळे मी आज इथं उभा आहे. तुम्ही मान दिलात, नाव दिलं, पैसे दिले, पण मला नाही वाटत, मी कायम असं मला वाटतं की मी तिथला आहे, त्यामुळे मी तिथंच राहिलो. जमिनीवर राहिल्यानंतर पडण्याची भीती नसते. इथं आल्यानंतर कसं पडला पाय गेलं मोडेल बिडेल, तिथल्या तिथं मोडत नाही काही. त्यामुळे मी जमिनीवर राहणं पसंत केलं. आनंद वाटतो. चांगले कपडे आहेत की छान छान कपडे आपण सिनेमात घालू, पण ते मग तिथं उतरून ठेवायचं. आमचे नेहमी प्रोड्युसर म्हणतात की हे घेऊन जा ना, तुम्हाला छान नाही, छान सुंदर दिसत आहेत. म्हटलं काय करू हे घालून, मी काय शेतात उभा राहू का? एक नक्कीच म्हटलं, एक पाखरू येणार नाही, माझी ज्वारी चांगली राहील. अहो, सूट घातल्यानंतर उगाचच तो चोरून आणल्यासारखा वाटतो मला कोणाचा तरी. आपल्याला नाही शोभत ते, आपलं हे बरं आहे. हे सुद्धा कसं ना, कोरोना सुरू झालं ना त्यावेळी हात धुवा, सारखे हात धुवा, सारखे हात धुवा, मग ते हे बरं पडायचं. तर त्यामुळे ते आता ते पोशाखाचाच भाग झालेला आहे.
कुठल्याही कार्यक्रमासाठी, विलास हा कार्यक्रम सोडून दे, मी तुम्हाला कुठल्याही याच्यासाठी शेतकरी ह्या गोष्टीसाठी संलग्न असेल तर कुठल्याही कामासाठी मला केव्हाही बोलवा. मला बोलवा एवढ्यासाठी, जितक्या लोकांना जास्त लोकांना आपण भेटतो विवंचना त्यांच्या, नाही तर आपण काय करतो साधारण, म्हणजे मी हे नेहमीच सांगतो की आपल्याला आपली दुःख ही अशी बघायची सवय झालेली आहे, त्यामुळे ती डोंगरा एवढी दिसतात, जरा लांब धरली की नाही एवढंच आहे की. त्यांची दुःख पाहिल्यानंतर, त्यांची दुःख ऐकल्यानंतर लक्षात येतं की अरे आपण काय किती श्रीमंत आणि किती नशीबवान आहोत, हे काय आहे. म्हणून म्हणतो ना की आता दुःखाची सुखाची व्याख्या जसजशी बदलत जाते तस तशा भूमिका करत असताना किती आनंद होतो तुम्हाला खरं सांगतो, कारण ते दुःख मला पुन्हा नव्यानं त्या भूमिकेमध्ये पेरता येतं. आणि ते पेरल्याशिवाय जोपर्यंत तुम्हाला तो परकाया प्रवेश मला माहितीच नसतं मी किती परकाया प्रवेश करणार हो. आज तुम्हाला भेटलो, तुम्हाला भेटलो, तुम्हाला भेटलो, प्रत्येकाचे चेहरे वेगळे, प्रत्येकाची विवंचना वेगळी. ती ज्या दिवशी लक्षात येते त्यावेळी मी त्या पद्धतीनं तुमच्यासमोर मांडत जाईल. मग तुम्ही वा नानानं काय काम केलं, नानानं काम केलेलं नसतं, ते दुःख कोणाचं तरी उधार घेतो आणि मी तुमच्यासमोर मांडतो. आणि मग तुम्हाला वाटतं ते किती बाप रे किती छान आणि प्रत्ययकारी होतं. प्रत्ययकारी काही नाही, ते खरं होतं, म्हणून ते तसं छान वाटतं. आणि ते तसं सगळं मी अतिशय स्वार्थी माणूस आहे रे, ते सगळं असं गोळा करण्यासाठी मी फिरत असतो. आज मी इथे गोळा करायला आलो, मी तुमच्यासाठी आलो का? अजिबात आलो नाही, मी स्वतःसाठी आलेलो आहे. मला इथे आल्यानंतर मला आनंद मिळाला म्हणून मी इथे आलो. तुम्हाला आनंद मिळाला की नाही मला नाही माहिती. जिथं आवडेल तिथे राहावं, जिथे आवडत नाही तिथून लगेच निघून जावं. सगळ्यात सुंदर जगण्यासाठी. कालचं दुःख उद्याचं काय असेल काही नाही, आत्ताचा हा क्षण हा माझा आहे, त्याच्यावर माझा पूर्ण हक्क आहे. काळ्यांच्या बाजूला मला कधी बसता आलं असतं? केवढं मोठं पुस्तक लिहिलेलं आहे. मी त्यांना म्हटलं 4 दिवसात संपवून मी तुम्हाला फोन करतो. बरं, एका पुस्तकातून शरद जोशी कळतील इतका तो छोटा माणूस नव्हता, काही गोष्टी कळतील, पण त्यांना जसा भावला तसा तो त्यांनी मांडलेला असणार. शरद जोशी नुसतं वाचून नाही कळणार, त्याच्यासाठी त्याच्यामध्ये घुसायलाच पाहिजे. आणि ही मंडळी जी आहेत आपापल्या परीनं, तुम्ही तुमच्यातले काही मंडळी असतील, तुम्ही सगळेजण तिथे असण्याचा प्रयत्न करताय, ते विचार राबवण्याचा प्रयत्न करताय. सरकार दरबारी कधीही कुठं जायचं असेल, हात जोडायचं असेल, सांग बरं का विलास, हां मला हात चांगले जोडता येतात, हात जोडता सुद्धा येतात. <laughs> त्यामुळे बोलवलं त्याच्याबद्दल अतिशय आभारी आहे मी. कधी सामोरं जाता आलं असतं तुम्हाला. सगळ्यात आनंद कुठला होतो माहिती आहे? ज्यावेळी इथे अशा याच्यामधून एकही माणूस म्हणत नाही की तुम्ही कुठला तरी डायलॉग म्हणा, कारण मी इथे नट म्हणून नाही हे तुम्हाला माहिती आहे. आणि डायलॉगचा माझा तो अजून एक थोडा गोंधळ आहे, जोपर्यंत तुम्ही तिकीट काढत नाही तर माझ्या नरड्यातून तर डायलॉग बाहेरच येत नाही. <laughs> त्यामुळे पण छान, माझ्या आधी त्यांनी आपलं एक मच्छर आदमी को म्हणून त्यांनी आपलं केलेलं आहे, त्यामुळे पण छान. To be or not to be, that is the question. हा जो आहे, जगावं की मरावं, तर शेतकऱ्याला मी एवढंच सांगेन, जगावं आणि मानानं जगावं. मनामध्ये कुठलाही प्रश्न पडू देऊ नका. छान मानाने जगायचं, सुंदर. चांगले दिवस येतील नाही, आणायचे आणि आपण आणू. धन्यवाद.